नमस्कार. अभिजीत हा महाजनांच्या बंगल्याच्या बाहेर जे स्टोर रूम आहे त्या स्टोर रूममध्ये तो लपलेला असतो. आता मात्र सगळ्यांनाच रागिणी कुठे गेली आहे, गायब झाली याचा सर्वजण विचार करत असतात. आकाशला तर धक्काच बसलेला असतो. आकाश तर वेड्यासारखं तिला शोधत असतो. आता भूमीला टेन्शन आलेलं असतं. आकाशच्या नक्की डोक्यात काय चालू आहे, आकाश काय विचार करत आहे, तो रागिणीला या घरात परत तर घेऊन येणार नाही ना? तो तिला प्रॉपर्टीमधून देखील बेदखल करत नाहीये. नक्की काय चालू आहे, मला त्याच्याशी बोललंच पाहिजे. इकडे निलांबरी आणि पौर्णिमा बोलत असतात. निलांबरी म्हणते, त्या रागिणीमुळे आज माझ्या अभिजीतचा खुनी असाच मोकाट फिरतोय, त्या फक्त आणि फक्त रागिणीमुळे. मी तिला कधीच माफ करणार नाही. जर ती माझ्या समोर आली ना तर मी काय करेन तिचं हे सांगू शकत नाही. ती यांना भेटलीच नाही पाहिजे. आकाश तिला शोधतोय पण ती भेटलीच नाही पाहिजे. तिने या घरात जर ती आली, पाऊल ठेवलं तर ती माझ्या हातातून मेलीच म्हणून समज आई. ती माझ्या नवऱ्याच्या खुन्याला निर्दोष कसं काय सोडवू शकते हेच मला कळत नाही. नक्की ती कोणता गेम खेळते? माझा तिच्यावर अजिबात विश्वास नाही. ती गायब नसेल, ती कुठेतरी लपून बसली असणार. ती या आकाशभूमीचा बदला घेणार हे नक्की. पण तिचा बदला मी घेणार, कारण तिच्यामुळे आज आकाश निर्दोष सुटला आहे, नाहीतर तो खडी फोडायला गेला असता. तेव्हा निलांबरी म्हणते, शांत हो पुनू, शांत हो. पौर्णिमा म्हणते, आई मी कशी शांत होऊ? असं बोलत असताना पौर्णिमाला खिडकीतून स्टोर रूममध्ये कसला तरी आवाज येतो. पौर्णिमा धावत लगेच स्टोर रूममध्ये येते आणि स्टोर रूममध्ये येऊन बघते तर काय, तिथे अभिजीत असतो. अभिजीतला तिथे बघून पौर्णिमाला मोठा धक्काच बसतो. पौर्णिमा अभिजीतच्या सटासट कानाखाली देते आणि म्हणते, तू जिवंत आहेस म्हणजे तुम्ही सर्वांनी मला फसवलं आहे. तू आणि त्या रागिणी पटवर्धनने मिळून माझा घात केलात. अरे तू गेल्याची वार्ता कळताच मला किती मी स्वतःला त्रास करून घेतला. मी जेवलीही नाही आहे किती दिवस. तू गेल्यापासून एक अन्नाचा कण देखील पोटात गेला नाहीये. मला पाणीसुद्धा पिवत नाही आणि तू इथे मस्तपैकी मजा मारतोयस, मस्त खातोयस पितोयस बाहेरून मागून. नशीब आवाज झाला मला म्हणून कळालं की तू इथे आहेस. अरे का तू असं केलंस, का असा वागलास? तेव्हा अभिजीत म्हणतो, पौर्णिमा शांत हो. अगं त्या आकाशभूमीला मला धडा शिकवायचा होता आणि मला त्यांचा जीवच घ्यायचा होता, पण झटापटीत मीच खाली पडलो. मग पडलो तर पडलो, म्हटलं आता चला मरण्याचं नाटक करूया आणि याला चांगलंच फासावर लटकूया. पण कसलं काय, सगळं उलटंच झालेलं दिसतंय इथे. तेव्हा आता पौर्णिमा म्हणते, हे सगळं तुझ्या आईने केलं आहे. रागिणी पटवर्धनने त्या आकाशला निर्दोष सोडवलं आहे आणि आता स्वतः गायब होऊन बसली आहे. तेव्हा अभिजीत म्हणतो, काय आई गायब झाली आहे? तेव्हा पौर्णिमा म्हणते, हो, आकाश तिला वेड्यासारखं शोधतोय, सगळीकडे तिचे पोस्टर लावले आहे. पौर्णिमा म्हणते, मी आत्ताच्या आत्ता घरात जाते आणि सगळ्यांना सांगते की तू जिवंत आहेस म्हणून. तेव्हा अभिजीत म्हणतो, पौर्णिमा तू वेडी आहेस का? अगं जर मी आत्ता सगळ्यांसमोर आलं तर ते मला पोलिसांच्या ताब्यात देतील, तुला कळतंय का?
तेव्हा पौर्णिमा म्हणते, मग हा प्लॅन करताना निदान मला तरी सांगायचं होतं, मला का नाही सांगितलं? पौर्णिमा परत अभिजितला ओरडत असते. अभिजित म्हणतो, पौर्णिमा शांत हो, आपल्याला आधी आईला शोधलं पाहिजे. पौर्णिमा म्हणते, कशाला त्या बाईला शोधलं पाहिजे, गेली आहे कुठे ती जाऊ दे, जर ती आली नाही इथे तर मीच तिचा जीव घेईन, कारण तिच्यामुळे आज आकाश हा बाहेर मोकाट सुटला आहे. नाहीतर जर तिने सांगितलं असतं की यानेच माझ्या मुलाचा खून केला आहे तर आज त्या आकाशला खडी फोडायला जावं लागलं असतं, तो नक्कीच फासावर गेला असता, पण तुमच्या आईने सगळी वाट लावली आहे. तेव्हा अभिजित म्हणतो, असं आईने का केलं हे मला आईशी एकदा बोलावंच लागेल, विचारावंच लागेल तिला, त्यासाठी आपल्याला आईला शोधावंच लागेल पौर्णिमा. आता अभिजित पौर्णिमाला सांगतो, मी स्टोर रूममध्ये आहे हे कोणालाच कळता कामा नये. तेव्हा पौर्णिमा म्हणते ठीक आहे. आणि पौर्णिमा स्टोर रूममधून बाहेर येते. बाहेर येताना तिला आजी बघते. आजी म्हणते, पौर्णिमा तू स्टोर रूममध्ये कशाला गेली होतीस? तेव्हा पौर्णिमाला जरा भीती वाटते, धक्का बसतो, काय उत्तर द्यावं हे पौर्णिमाला कळत नाही. ती आजीला उलटसुलट प्रश्न विचारून आजीलाच बोलण्यामध्ये गुंडाळते आणि तिथून निघून जाते. आजीला काही समजतच नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.